हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज मी बनवणार आहे खिमा पाव. तर चला हे बघा, मी तीन अंडे घेतलेले आहेत. तर चला आता आपण हे बघा कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे मी. तर आपल्याला तीन अंड्यांचा खिमा करायचा आहे. हे बघा असं बनवायचं आहे. तर चला आपल्याला आता मीठ टाकायचं आहे थोडा उकडताना, म्हणजे चांगले उकडतात. चला आता आपण दहा दहा मिनिटानंतर आपण बघूया. चला तर हे बघा, मी कांदे घेतलेले आहेत तीन, दोन टॅमॅटो घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचे आहेत खिमा बनवण्यासाठी. तर हे बघा ही मशीन आहे. तर ह्या मशीनमध्ये आपल्याला आता हे बघा असे करायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये आता आपल्याला कांदे लावून घ्यायचं आहे. बघा असं घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा असं बारीक घेतलेलं आहे चिरून. त्याला आपल्याला आता ह्याला साईडला ठेवायचे आहे. आता आपल्याला टॅमॅटो घ्यायचे आहे त्याच भांड्यामध्ये. हे बघा आता टॅमॅटो आपल्याला असं घ्यायचं आहे. आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. असा फेमस आहे खिमा, खिम्याची रेसिपी बनवते.
चला तर हे बघा झालेलं आहे बारीक. हे बघा असं आपल्याला घ्यायचं आहे. खिमा बनवण्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूण पेस्ट आणि तीन अंडी. तर चला अंडी गरम होती म्हणून थंड करायला ठेवले. तर चला आता आपल्याला त्याची हे करून घ्यायचे, काप कपटी काढून घ्यायची आहे. हे बघा छानपैकी असं निघालेलं आहे. टाकून घ्यायचं आहे, कांद्याला लाल करून घ्यायचे आपल्याला. बघा दोन तीन पळी आपल्याला तेल टाकायचं आहे. बघा असं तेल तापलेलं आहे. झाला आपला कांदा लाल झालेला आहे. आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. मस्त असं करून घ्यायचं आहे तेलामध्ये लाल.
अद्रक लसूण पेस्ट एक चमचा टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, आता आपल्याला अद्रक लसूणचा कच्चापणा गेला पाहिजे. असं हे करून घ्यायचं आहे ते एकदम मिक्स करून. हे बघा असे. तर चला आपल्याला एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे, एक चमचा हळद टाकायचा आहे, एक चमचा काश्मीरी मिरची मिरची पावडर टाकायची आहे, धना पावडर एक चमचा टाकायची आहे, ला आपला गरम मसाला एक चमचा टाकायचा आहे. तर चला आता सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आता आपल्याला अंडी किसून घ्यायचे आहेत. हे बघा असे. चला तर आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, चमचा मीठ. चला आता मिक्स करून घेऊया आपण. चला तर हे बघा आपला खिमा तयार झालेला आहे. चला तर मग माझा खिमा जर आवडली सांगा. चला तर जय सद्गुरू.